हाय हॅलो नमस्कार, तर स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर हा व्हिडिओ आहे मी इथं आलेलो ताईच्या घरी. तर मग व्हिडिओ सुरुवात करते सुंदरशा बाळापासून. तर या बाळाची मम्मी आहे ही. तर मी इथे आणि ह्या आहे तिची मोठी मम्मी आहे. तर मी ताईच्या घरी आलेले होते कारण माझ्या मुलीचा आज gathering आहे शाळेमध्ये. तर त्यांना म्हटलं तयारी करून राहा म्हटलं, आपण आपल्याला दुपारी निघायचं आहे gathering बघायसाठी.
चालली.
तर मुली शाळेत तयारी झालेली आहे. तर ही समोर गेलेली आहे ते पप्पासोबत.
थोडासा काढला ना.
तर मग आम्ही म्हटलं आम्ही येतोच म्हटलं, तुम्ही जा म्हटलं पुढं. तर मग आता आम्ही मी आणि माझे शेजारी ताई आहेत ना, आम्ही सगळे आम्ही निघालेलो आहोत. तर वेळेवरच मी मुलीचा डा म्हणजे dance सुरू झाला, आम्ही तेवढ्यातच पोहोचलो. ते तरी बरं झालं, कारण नाहीतर मला dance माझा मिस झालेला असता.
हा हा, एक मिनिट, एक मिनिट. dance.
तर मी आल्याबरोबर व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे.
हो ना, हो ना.
तर मला काही सुचलंच नाही कसा व्हिडिओ काढा काय काढा. तर व्हिडिओचं लाईटही सुरू होता आणि आले घाईघाईत आणि व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे. मला असं वाटलं की हिचा dance नऊ नंबरवरच आहे का, पण तो dance होता दोन नंबरवर, त्याच्यामुळं थोडं हे झालं. पण ते तरी बरं झालं, आमचा माझ्या मुलीचा dance माझ्या हाती लागला मला बघण्यासाठी. तर हे होते समोर म्हणायचे, त्यांनी काढलेला होता व्हिडिओ मोबाईलमध्ये. पण त्यांचा काय झालेला होता माहिती आहे एक प्रॉब्लेम, ते मोबाईल काढायला लागले पण त्यांना ते आठवणच नाही राहिली की आपण सुरू केलं का नाही केलं बटन. त्यांनी मोबाईल सुरू केलाच नव्हता, म्हणजे व्हिडिओ सुरू केलाच नव्हता. तर ते मीच झालं त्याचं. आणि माझ्या मुलीनं व्हिडिओ, मोठ्या मुलीने व्हिडिओ काढायला सुरुवात केली, पण तिचा व्हिडिओ मोबाईलने मधामध्येच लगे स्टोरेज जास्त फुल झालं होतं तिच्या मोबाईलचं. तिचा बी मोबाईल काही म्हणजे व्हिडिओ काढला गेला नाही. तर असं होते कधी कधी. माझ्या वेळेस बी म्हणजे मागच्या वर्षी बी असंच झालेलं होतं मला. माझ्या मुला मुलीचा dance मागच्या वर्षी होता ना, मी पण जुन्या मोबाईलवरून व्हिडिओ काढायला सुरुवात केली तर वेळेवरच स्टोरेज पूर्ण पूर्ण फुल भरलं होतं आणि माझ्या लेकराचा dance त्यावेळेस मिस झालेला होता. पण योगायोगाने ते तरी बरं, माझ्या शेजारच्या जे ताई होत्या त्यांच्या मोबाईलवर त्यांनी पूर्ण dance काढलेला होता लेकरांचा, त्यांच्याकडून मी माझ्या लेकराचा dance घेतलेला होता. असं असं होते का कधी कधी कुणा कुणासोबत असं आपण वेळेवर आपण एखादी महत्त्वाची वस्तू काही तरी असते, आपण काढायला सुरुवात करतो, लगेच मधामध्ये मोबाईल बंद पडते किंवा काही ना काय असं होते. तर असं झालेलं असं नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. माझ्यासोबत असं खूपदा झालेलं आहे, त्याच्यामुळं तर मी आले इथे घाईघाईत आणि लेकराचा व्हिडिओ काढायला सुरुवात केलेली आहे. तर मला मॅडम म्हणत होत्या की ताई तुम्ही खाली बसा खाली बसा, पण मी त्यांना म्हटलं नाही म्हटलं मॅडम मुलीचा dance काढू द्या म्हटलं मला, जर ते जर गेलं मिस झालं तर म्हटलं मला म्हणजे काय फायदा म्हटलं. तर त्याच्यामुळं मी माझ्या लेकराचा व्हिडिओ असाच काढलेला आहे. तर हे माझी मुलगी इथे दोन नंबरची तर dance करून राहिलेली आहे ती. छान सगळ्यांचे dance बघितले, खूप छान छान होते लेकरांचे dance. तर मग आम्ही इथे सगळ्या बाया इथे बसलेल्या आहोत. आमच्या गावा म्हणजे शेजारच्या या ताई आहेत, आई ताईची मम्मी आणि तिकडं ताई बसलेल्या आहेत, सगळे सगळे बसलेले आहो आम्ही इथे आता. तर आता व्हिडिओ आता एन्जॉय करतो. आमच्या सगळ्या आमच्या इकडच्या बाया सगळ्या ह्या इथे बसलेल्या आहेत, त्या ह्या सगळ्या हे तुम्हाला असे हायफाय करून राहिलेले आहे, सगळ्या मंडळी बसलेल्या आहेत इथे. तर आम्ही सगळ्यांचे dance एन्जॉय केले खूप. तर बसलेले आम्ही dance पाहत.
हा हो बेटा.
त्याच्यानंतर काय झालेलं आहे, पिल्लू राहत नव्हते, बाळ राहत नव्हते मम्मीकडं कोणाचकडं, तर ते माझ्याकडे आलेलं आहे. तर इथे बसलेलं आहे, खेळू राहिलेलं आहे ते. आणि त्याच्यानंतर मग माझ्या अंकुचा dance झाला, ती माझ्याकडे येऊन बसलेली आहे. तिचं काय झालेलं होतं माहिती आहे का, डान्सच्या अगोदरच तिचं थोडंसं तिला तब्येत थोडी खराब झाली होती, त्याच्यामुळे ती नाहीच म्हणत होती. पण तिला म्हटलं चाल म्हटलं बाई, काय म्हटलं पाच दहा मिनटंच dance आहे म्हटलं, तेवढंच हे होते.
आ चाल ना पाहू आ तू इकडे पाय ना तू
मग ती आली नंतर मग. तर काही जण आहे काही.
काढते ना. हा तू बरं बरं तुला बी घेतलं ना बाळा. हाय हाय अंकू. हा ना, चाललं चालतं चालतच ना आता झालं.
नंतर ते बाळ पिल्लू त्याच्या मम्मीकडे गेलेलं आहे. तर बघू शकता अशी आवाज करत होती ती, खूपच आवाज करत होती. आणि त्याच्यानंतर मी आता तर सगळ्यांचे व्हिडिओ काढलेले आहेत. मी आता व्हिडिओ इथे एंड करते. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर ते बघू शकता तुम्ही. तर बाय.